नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज तुम्हाला बेसिक ग्रामर साठी ह्या दोनच संकल्पनांचा अभ्यास करायचा. हो ठीक आहे, ह्या दोन संकल्पना अशा आहेत की तुमचं सगळं ग्रामर ह्याच्या भोवतीच फिरतं. ते बेसिक असेल किंवा ऍडव्हान्स लेवलचा असेल, अजून स्पर्धा परीक्षेचा असेल आणि कुठलं ग्रामर असेल, त्यासाठी तुम्हाला ह्या दोन संकल्पना खूप व्यवस्थित माहिती असणं गरजेचे आहे. त्यांच्या दोन्हीमधला फरक काय हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. ते तुम्हाला मी इथं फरक स्पष्ट करून देणारच आहे. पहा, ह्याची पहिली जी संकल्पना आहे काय आहे तुमचं ते नाउन, दुसरी आहे प्रोनाउन. ह्याला नाम म्हणतात आणि ह्याला सर्वनाम म्हणतात, हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. आता ह्या दोन्हींमध्ये डिफरन्स काय तेच आपल्याला पाहायचं आहे. काय दोन्हींमध्ये डिफरन्स काय? जर तुम्हाला डिफरन्स माहिती झाला तर मग नाउन म्हणजे काय, प्रोनाउन म्हणजे काय तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहिलं बघा काय, कोणत्याही व्यक्तीचे म्हणजे नामाची व्याख्या पहा, कोणत्याही व्यक्तीचे, प्राण्याचे, काय ठिकाणाचे, वस्तूचे, पदार्थाचे, कल्पनेचे, भावनेचे, गुणाचे किंवा इतर कशाचेही नाव सांगणाऱ्या शब्दाला नाम म्हणतात. म्हणजे कशाचेही नाव सांगणार, काय कशाचेही नाव, जे आता मी तुम्हाला सांगितले, कशाचेही नाव सांगणाऱ्या सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणणार तुम्ही, नाम म्हणणार. पण आता आधी आपण ह्याचं पाहू, नाम म्हणतात. आता हे लक्षात झालं तुमच्या, नाम म्हणजे काय हे क्लिअर करून घ्या. कोणत्याही व्यक्तीचे, प्राण्याचे, ठिकाणाचे, वस्तूचे, पदार्थाचे, कल्पनेचे, भावनेचे, गुणाचे किंवा इतर कशाचेही नाव सांगणाऱ्या शब्दाला नाम म्हणणार. ओके, बघा आता ह्या नामाचे काय आहेत, पाच प्रकार आहेत, लिहून देतो पहा. प्रॉपर नाउन, त्याच्यानंतर आहे तुमचं कॉमन नाउन, नंतर आहे तुमचं material noun, sorry collective noun, चार नंबरचं आहे तुमचं मटेरियल नाउन, पाचला आहे तुमचं ॲबस्ट्रॅक्ट नाउन. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे की proper noun, common noun, collective noun, material noun, abstract noun हे तुमचे तोंडपाठच असले पाहिजे. कारण की जर तुम्हाला नाम जर ओळखताच नाही आले वाक्यातनं, मग तुम्ही वाक्यरचना बनवू बी शकणार नाही आणि त्याचं ग्रॅमॅटिकल जे काय असेल ट्रान्सफॉर्मेशन ते तुम्ही सुद्धा करू शकणार नाही. कारण की ह्याचे काही नियम आहेत, जसे की पहा, हे प्रॉपर नाव, जे नाम आहे प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाम, ह्याचं आद्याक्षर हे नेहमी काय असणार? मोठ्या लिपीत असणार आद्याक्षर. जसं की बघा अतुल, अतुल हा अतुलचा ए हा तुमचा नेहमी कॅपिटल असला पाहिजे, हे वाक्यात कुठेही असू द्या. ओके, मग ह्याच्यामध्ये काय तुमचं देशाचं, ठिकाणाचं, प्राण्याचं, कशाचंही नाव असेल त्याचं. त्याच्यानंतर काय मोठ्या लिपीत, हा लक्षात घ्या, लिहून घ्या. त्याच्यानंतर विशेष नाम, त्याचा आद्याक्षर मोठ्या लिपीत, आणि ह्याच्या पूर्वी तुम्हाला उपपद वापरत नाही, म्हणजेच काय अ, अँड, the हे काय वापरत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय कॉमन नाउन. कॉमन नाउन म्हणजे काय सामान्य नाम. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय घ्यायचं, ह्याचा एकच नियम आहे, सामान्य नामाच्या पूर्वी ना एक वचनी, एक वचनी सामान्य नामापूर्वी तुम्ही अ आणि द वापरू शकता, पण अनेक वचनी नामाच्या पूर्वी कॉमन म्हणजे सामान्य नामापूर्वी नाही वापरू शकत. नंतर आहे मटेरियल नाउन. मटेरियल नाउन मध्ये पण तुम्ही नाही वापरू शकत. त्याच्यानंतर आहे ऍबस्ट्रॅक्ट नाउन. ऍबस्ट्रॅक्ट नाउन म्हणजे काय भाववाचक नाम. ह्याचे तीन गट पडले. पहिला गट आहे त्याचा काय क्वालिटी. ऍबस्ट्रॅक्ट नाउन म्हणजे काय असतं की भाववाचक नाम, त्यातनं तुमचं दुःख किंवा आनंद त्याला तुम्ही स्पर्श करू शकत नाही, पण त्याला एक तुम्ही नाव दिलंय, है की नाही, शहाणा, दयाळू, बरोबर, असं तुम्ही त्याला नाव दिलेलं आहे, क्वालिटी. दुसरा आहे स्टेट म्हणजे स्थितीदर्शक, आणि तिसरा आहे ऍक्शन म्हणजे कृतीदर्शक. असे त्याचे तीन गट पडलेले. बघा हे झालं तुमचं प्रॉपर नाव. याच्यामध्ये तुम्हाला त्याचे काही नियम पण सांगितले. आता आपण जाऊयात प्रोनाऊनकडे, मग तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे ते. हे तुम्ही लिहिलं नसेल तर लिहून घ्या शॉर्टकटमध्ये, आणि ह्याच्यावर मी डिटेल्स व्हिडिओ बनवलेले आहेत, प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, प्रॉपर नाऊन म्हणजे प्रॉपर नाऊनचीच त्या लेक्चरमध्ये मी माहिती दिलेली आहे, त्याच्यामध्ये दुसरा कुठला लेक्चरची माहिती दिलेली नाही. बघा आता प्रोनाऊन तुम्हाला वाक्यरचना लिहून देतो आणि मग समजावतो. हे लिहून घ्या, मला बोर्डवर थोडीशी जागा कमी पडतीये. प्रोनाऊन, आता याची वाक्यरचना बघा, एक लिहून देतो. Hari is a clever boy. त्याला मी असंही म्हणू शकतो, he is a clever boy. आता फरक बघा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम म्हणतात. म्हणजे हरी हे काय आहे तुमचं नाम आहे, कुठलं? विशेष नाम. त्याच्याऐवजी तुम्ही काय वापरले? सर्वनाम, म्हणजे ही. आलं लक्षात? हा पहिला फरक. दुसरा आहे सर्वनामाच्या वाक्यात स्वतंत्र अर्थ. बघा, सर्वनामाला वाक्यात स्वतंत्र अर्थ नाही, म्हणजे पुढील पूर्वीच्या नामाचा आधार घेऊन घेऊन संदर्भानेच त्याचा म्हणजे त्याला अर्थ प्राप्त होतो. साहजिकच निरनिराळ्या संदर्भात सर्वनामाचा अर्थ बदलतो. आता बघा, इथं काय केले, हरी. हरी काय आहे? नाम आहे. त्याच्या संदर्भातच आपण काय घेतलं इथं, त्याचा काय स्वतंत्र अर्थ नाही. हरी म्हणजे काय? तो, म्हणजे हरी, त्यालाच काय वापरलं आपण? तो. त्याचा काय स्वतंत्र अर्थ असा काय हे होत नाही आणि त्याचं वाक्यानुसार पण अर्थ चेंज होत राहतो. बघा, सर्वनाम हा नामाच्या जागी वापरला जाणारा शब्द, हे क्लिअर झालं आपलं. त्याच्यानंतर कर्ता किंवा कर्म म्हणून वापरल्या जाणाऱ्या नामाप्रमाणे सर्वनामाचाही वापर करतात. आता बघा, हरी हे काय तुम्ही कर्ता म्हणून वापरले, बरोबर, कर्म म्हणून पण येतो. तसंच तुम्ही सर्वनाम पण काय कर्ता आणि कर्म म्हणून पण तुम्ही वापरू शकता, हाच फरक आहे. त्याच्यानंतर आहे सर्वनामामुळे नामाची पुनरावृत्ती टाळता येते. आता प्रत्येक वेळी तुम्ही हरी लिहिण्याऐवजी तुम्ही हे लिहू शकता, म्हणजे काय झालं, त्याची पुनरावृत्ती तुम्ही टाळू शकता. त्याच्यानंतर आहे सर्वनामाला उपपद लागत नाही. ओके, आता हरी फक्त प्रॉपर नाउन मध्ये तुम्हाला अ, अन आणि द हे विशेष नामाला लागत नाही, पण बाकीच्या ठिकाणी तुम्ही एकवचनी रूप म्हणजे जसं वचन असेल म्हणजे एकवचनी आणि अनेकवचनी त्यानुसार त्याला अ आणि अन आणि द हे उपपद लागतात. कुठं? नाउन मध्ये. कुठं? नाउन मध्ये. पण तसं प्रॉपर प्रोनाउन मध्ये कुठल्याच सर्वनामाला उपपद लागत नाही. म्हणजे उपपद म्हणजे काय? अ, अन आणि द हे लागत नाही. त्याच्यानंतर सर्वनामाचे अनेक वचन नामाप्रमाणे होत नाही. आता बघा, फक्त प्रॉपर नाउन सोडलं तर बाकीचे बघा, अ बॉय हे एक वचन, त्याचं अनेक वचन बॉयज. तसं ही म्हणलं की ह्याचं अनेक वचन होईल का? शी म्हणलं तर त्याचं अनेक वचन होईल का? आयचं अनेक वचन होईल का? नाही होणार. म्हणजे ह्याचं अनेक वचन होत नाही सर्वनामांचं. हा फरक स्पष्ट आहे. त्याच्यानंतर ज्या नामाऐवजी सर्वनाम वापरलेले असते त्या दोघांचे नाम व सर्वनाम यांचे लिंग, वचन, पुरुष, विभक्ती एकच असतो. जसे की बघा, आता इथं हरी, हरी हे काय पुल्लिंग आहे, त्यासाठी आपण काय घेतले ही. हे काय झालं तुमचं लिंग सगळं तेच त्याचं सेम झालं, हे की नाही? म्हणजे वचन पण सेम झालं, म्हणजे पुरुषवाचक पण सेम झालं. वचन हरी एकच आहे म्हणून काय वापरलं आपण? ही एकच. नंतर लिंग पुल्लिंग आहे म्हणून तिथं ही वापरले. आलं लक्षात? आणि साहजिकच वाक्याचा अर्थ चांगल्या रीतीने सांगता येतो. बघा, तुम्ही हे जर वापरलं म्हणजे सर्वनाम जर वापरले तर वाक्याचा अर्थ तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगू शकता आणि त्याला स्पष्टही करू शकता. हे बघा, नाऊन आणि प्रोनाऊन दोन्हीमध्ये तुम्हाला स्पष्ट करून दिले की याच्यामध्ये काय डिफरन्स आहे. आणि हा, हे नियम तुम्ही लिहून घ्या, पाठ करा आणि शक्य होईल तेवढं तुमच्या फ्रेंड्समध्ये तुम्ही शेअर पण करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.